जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीचं सोलापूर शहराचं कट ऑफ लागलेलं आहे आणि हे Final Cut Off आहे आणि पाहू शकता तुम्ही किती कमी कट ऑफ लागलेला आहे ते. याच्यावरून ज्या ठिकाणचे कट ऑफ बाकी असतील त्यांचं पण तुम्हाला एक अंदाज कळेल. शिवाय मुंबई पोलीसवाले सर्वच बाकी आहे त्यांना सुद्धा एक अंदाज कळून जाईल की नेमका कट ऑफ जे आहे, फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती कशा पद्धतीने तयार होत आहे ते. तर आज आपण सोलापूर जिल्ह्याची संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला मी दाखवणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे आणि आपण बघणार आहोत किती मेरिट लागली, काय लागली, संपूर्ण माहिती. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत सोलापूरची ही मेरिट लिस्ट लागलेली आहे. सोलापूर जिल्हा तात्पुरता निवड यादी या ठिकाणी आलेली आहे आपल्याकडे. ठीक आहे, तर आता बघूया आपण किती काय मेरिट लागले. बघा, सोलापूर पोलीस आयुक्तालय या ठिकाणची मेरिट आहे ही. ओके, चला पाहूया एक एक. तर बघा, सगळ्यात आधी आपण ओपन कास्टचा विचार करूया. ओपन कास्टची मेरिट किती लागली आहे बघा. ओपन कास्ट जर तुम्ही बघितलं, एकदम पूर्ण तुम्हाला झूम करून दाखवतो डायरेक्ट. बघा, सोलापूर पीडीएफ फाईल पण तुम्हाला मिळून जाईल आपल्या चॅनलवरती, पीडीएफ फाईल पण आहे टेलिग्राम चॅनलवरती. तर बघा या ठिकाणी सर्वसाधारण कॅन्डिडेट जे आहे या ठिकाणी बघा, सर्वसाधारण कॅन्डिडेट जे आहे त्यांची मेरिट जी काही लागलेली आहे, एकच मिनिट आपण जरा पेन चेंज करूया. ओके, आता बघा सर्व साधारण कॅन्डिडेट हे ओपन मधून आहे, जनरल कॅन्डिडेट आहे आणि एकशे नऊ मार्काची फक्त यापैकी मेरिट लागलेली आहे. म्हणजे दीडशे मार्कापैकी फक्त एकशे नऊ मार्कवाले सुद्धा सोलापूरला पोलीस झालेले आहेत, पाहू शकतात. आणि जो हाईस्ट आहे तो आहे मित्रांनो एकशे एकोणावीस मार्कावाला टॉपर विद्यार्थी. ठीक आहे, तीन जागा होत्या सर्वसाधारणच्या, तिन्ही पुरुषांच्या जागा या ठिकाणी भरल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर येते मित्रांनो महिला उमेदवार. बघा एक, दोन, तीन महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर ओपन कास्टची महिला उमेदवार ही नव्याण्णव मार्कावरती सिलेक्शन तिचं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता फक्त दोन अंकी आकडे सोलापूरला लागलेले आहेत ओपन मुलींचं. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनचं जर आपण बघितलं एकंदरीत तर अठ्ठ्याऐंशी मार्कावरती फक्त एक सर्व्हिसमॅन लागलेले आहेत. होमगार्डचं फक्त नाईन्टी थ्री मार्कावरती लागलेले आहेत. खेळाडू जे आहेत ते फक्त पंच्याण्णव मार्कावरती लावलेले लागलेले आहेत, पोलीस झालेले आहेत. आणि प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचं एकशे एक मार्काला मेरिट लागलेलं आहे. अशा पद्धतीने हे ओपनची तात्पुरतं स्वरूपात निवड यादी आहे, पाहू शकतात किती मेरिट कमी लागली आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर एससी बीसीचं मेरिट बघा या ठिकाणी किती लागलेले आहे ते. तीन जागा भरलेल्या आहेत, त्यापैकी एक महिला आहे, दोन पुरुष आहे. तर एकशे नऊ मार्कवाला पुरुष उमेदवार या ठिकाणी पोलीस झालेला आहे. दोघांना पण एकशे नऊ एकशे नऊ मार्क आहेत. आणि जी काही मुलगी आहे, महिला आहे, तिला चौऱ्याण्णव मार्कावरती पोलीस झालेली आहे, फक्त चौऱ्याण्णव मार्कावरती. दोन अंकी आकडे या ठिकाणी आपल्याला पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
त्याच्यानंतर बघा पुढचं मेरिटचा आपण विचार दाखवूया तुम्हाला, पुढचं मेरिट किती लागले ते. ठीक आहे, या ठिकाणी बघूया आपण एस टी कास्ट वाल्यांचं मेरिट बघूया किती लागले ते. एस टी कास्ट बघा, एस टी कास्ट वाल्यांचे मेरिट जे लागलेलं आहे सर्वसाधारण उमेदवार, हे बघा इथं सर्वसाधारण उमेदवार आहे, तर फक्त नाईन्टी एट मार्काची मेरिट लागले. एस टी कास्ट मुलांची मेरिट अठ्ठ्याण्णव मार्कावरती फक्त लागलेली आहे. पाहू शकता तुम्ही, सगळ्यात कमी मार्क, पेपर थोडा हार्ड होता, परंतु बघू शकतात याच्यामध्ये एस टी कास्ट वाला टॉपर विद्यार्थी आहे एकशे सात मार्कवाला. त्याच्यानंतर जे काही महिला उमेदवार आहे या ठिकाणी बघूया, महिला उमेदवार फक्त शहाऐंशी मार्काला या ठिकाणी पोलीस झालेली आहे. बघा काही काही जण एवढे लकी असतात, एवढे कमी मार्कामध्ये ते पोलीस झालेले आहेत, त्याच्याकडे पाहू शकतो आपण. जे काही प्रकल्पग्रस्त आहेत मित्रांनो, फक्त चौऱ्याहत्तर मार्काची मेरिट लागलेली आहे. होमगार्ड जे आहे ते सत्याऐंशी मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेले आहे. त्याच्यानंतर जे स्पोर्ट्स पर्सन आहे म्हणजे जे खेळाडू आहे नाईन्टी फोर मार्काला फक्त मेरिट लागलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एस टी कास्ट ही मेरिट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघूया. ओके, ईडब्ल्यू एस वाला आले आता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघूया आपण ईडब्ल्यू एस वाले. तर बघा मित्रांनो ईडब्ल्यू एस जे काही पुरुष उमेदवार आहेत, हे बघा पुरुष उमेदवार दोन जागा आहेत, एक दोन जागा आणि एक महिलांची जागा आहे. ईडब्ल्यू एस पुरुष उमेदवार, अरे बाबा रे बाबा किती लागले, चौसष्ट लागले काय. हा, या ठिकाणी बघूया आता. तर बघा पुरुष उमेदवार जे आहे ते एकशे सात मार्काची ईडब्ल्यू एस ची मेरिट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळते. ठीक आहे, एकशे सात मार्क, एकशे चार वाला सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे ईडब्ल्यू एस फायनल मेरिट किती लागली, एकशे चार मार्काची लागले. आणि जी काही महिला उमेदवार आहे तिला फक्त ब्याऐंशी मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे, फक्त ब्याऐंशी मार्कावरती महिला उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, काय मुंबई चालक माझे हॉल तिकीट आले, आत्ता आला. ओके, आणि मित्रांनो महत्वाचं म्हणजे मुंबई चालक जे ड्रायव्हर होते, ड्रायव्हर यांचे हॉल तिकीट नुकतीच आलेलं आहे. वीस जुलैला मैदानी चाचणी आहे, म्हणजे जे अठरा तारीख आपल्याला सांगितली होती की अठरा तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार होती, आणि मी तुम्हाला बोललो होतो, मगाशीच व्हिडिओ एक अपलोड केला आहे, उद्यापासून कदाचित हॉल तिकीट येणार म्हणून बोललो होतो, आणि चालक पदाचे आता हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकंदरीत जे अठरा तारीख होती त्या अठरा तारखेच्या पुढचं म्हणजे वीस तारखेपासून मैदानी चाचणीला मुंबईचं एकंदरीत सुरुवात होत आहे. ठीक आहे, बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.